shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी प्रिया. आपण पाहताय News 24 सह्याद्री. घेऊयात नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा shaharachi khabarbat या बातमीपत्रात. दोन तरुणांकडून एका 22 वर्षीय तरुणीचा वारंवार विनयभंग करण्यात आलाय. तरुणीच्या फिर्यादीवरून MIDC police ठाण्यात दोघांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. मोबाईलमध्ये असलेले फोटो व्हायरल करण्याची धमकी देत तरुणीचा दोघांनी जुलै 2023 पासून विनयभंग केला आहे. अमोल माणिक तांबे, दिनेश महेश शिंदे अशा आरोपींची नावे आहेत. सोबत लेडीज आहे, शिवीगाळ करू नका असं म्हणल्याचा राग आल्याने हॉटेलमध्ये भाजी आणण्यासाठी गेलेल्या केडगाव येथील एकास लाकडी दांडक्याने मारहाण करण्यात आली. ही घटना रविवारी रात्री 11:30च्या वाजेच्या सुमारास केडगाव बायपास येथील अण्णाचा धाबा येथे घडली आहे. या प्रकरणी कोतवाली पोलीस ठाण्यात 3 जणांविरोधात मारहाण केल्याचा गुन्हा दाखल करण्यात आला. राजू अजबे, राजू कराळे, भाऊ कोतकर अशी गुन्हा दाखल झालेल्यांची नावे आहेत. नगर अर्बन बँकेतील कर्ज फसवणूक प्रकरणात अटक केलेल्या संचालक, अधिकारी व कर्जदार अशा 10 जणांच्या विरोधात आर्थिक गुन्हे शाखेने न्यायालयात दोषारोपपत्र दाखल केल्याची माहिती तपासी अधिकारी तथा उप अधीक्षक अमोल भारती यांनी दिली. सुमारे 8000 पानांच्या या दोषारोपपत्रात अटक करण्यात आलेल्या आरोपींच्या गुन्ह्याचे पुरावे, व्यवहारांची माहिती व फॉरेन्सिक अहवालाचा समावेश असल्याचं सांगण्यात आलंय. शहरातील काटवण खंडोबा येथील पत्राच्या आडोशाला सुरू असलेल्या मटका अड्ड्यावर छापा टाकत साहित्य जप्त करण्यात आले. या प्रकरणी शिवाजी दशरथ जावळे याच्या विरोधात कोतवाली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. धाब्यावरून अवैध मद्यविक्री होत असल्याची माहिती मिळाल्यानंतर पोलिसांनी छापा टाकत 9,000चा साठा जप्त केला आहे. नवनागापूर ते वडगाव गुन्हा रस्त्यावरील हॉटेल भाऊचा धाबा येथे LCBच्या पोलिसांनी छापा टाकलाय. पोलीस शिपाई प्रमोद जाधव यांनी दिलेल्या फिर्यादीवरून अंबादास पर्वती भोयऱ्याच्या याच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. देशी विदेशी कंपनीची 9,000ची दारू पोलिसांनी जप्त केली. धाब्यावरून अवैध मद्यविक्री होत असल्याची माहिती मिळाली. या माहितीच्या आधारे पोलिसांनी छापा टाकलाय. शहराच्या खबरबात या बातमीपत्रात इथेच थांबतोय. मात्र तुम्ही पाहत राहा news 24 Sahyadri.
Mac Care super speciality hospital, Ahmednagar.